नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस शहरात संघटित क्राईम याला जबाबदार कोण? अनेक दिवसापासून दिग्रस शहरामध्ये संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत क्राईम चालू आहे. मग संघटित क्राईम दिग्रस शहरात चालू आहे, नियोजित कट करतात, त्याला काय म्हणतो आपण? नियोजित कट करून संगनमत करून फसवणूक करतात सामान्य माणसाची. उदाहरण देतो मित्र तुम्हाला मी. आपल्या दिग्रस शहरातील नामांकित हॉटेलवाले नामांकित हॉटेलवाले होते. नामांकित हॉटेल कोणतं? प्रेम भवन. प्रेम भवन हॉटेल नामांकित होते. त्यावेळेस दोन चारच हॉटेल होते बोटावर मोजण्यासारखे. प्रेम भवन, मोहन शेठचं हॉटेल, रमेश भवन, यादगार हॉटेल आणि सागर हॉटेल हेच नावाजलेले हॉटेल होते. त्यापैकी प्रेम भवन एक चुनीलाल भैया, चुनीलाल भैयाचं प्रेम भवन हॉटेल होतं. सध्या ते हॉटेल कॉटन दिग्रसच्या कॉटन मार्केट समोर शिवाजी चौकामध्ये आहे मित्र. आणि तो वारलेले आहेत, चुनीलाल भैया वारलेत. त्यांच्या जागी त्यांचे वारस म्हणून त्यांची पत्नी बेनीबाई चुनीलाल गुप्ता, बेनीबाई चुनीलाल गुप्ता हिची कशी फसवणूक झाली. बेनीबाई चुनीलाल गुप्ताचं उदाहरण घ्या मित्र. या बाईची फसवणूक कशी केली, गुप्ता परिवाराची फसवणूक कशी केली या संघटित गुन्हेगारांनी. या संघटित गुन्हेगारांनी गुप्ता परिवाराची फसवणूक केली. त्या बाईपाशी गेलेत, त्या बाईपाशी गेलेत दोन तीन जण गैरअर्जदार, त्यांचा रिपोर्ट झालेला आहे ठाण्यामध्ये, अठरा मध्ये रिपोर्ट झाले, वीस मध्ये रिपोर्ट झाले, परंतु कारवाई झाल्या नाही. कारण त्यांनी मास्टर माइंडनं त्या मास्टर माइंडनं संघटित नियोजित कट करून त्यांनी खरेद्या केलेल्या आहेत. त्या बाईची फसवणूक कशी केली बेनीबाईची? तिला म्हणे, मावशी बाई तुझ्या वावरामध्ये टावर बसवायचा आहे, त्या टावरचा भाडं तुला तीस हजार महिना भेटते आणि तुला दीड लाख रुपये ऍडव्हान्स म्हणून देते आणि तुला दुय्यम निबंधक कार्यालयात चाला लागते आणि तिथं आल्यानंतर तुला मग ती लिखापडी करून. याने हुशारी काय केली, त्या बाई एक भावनिक झाली, तिला जेवणाच्या डब्याचे आमिष दाखवले, दोन्ही टाइम डब्बे आणत होते. या गैरअर्ज गैरअर्जदारापैकी तीन दोन नंबर आणि तीन नंबरवाले हे डब्बे आणत होते. त्या बाईची एकदम भावनिक झाली बाई आणि एक नंबर आरोपी नंबर गैरअर्जदार नंबर एक यांच्या म्हणण्यानुसार दुय्यम निबंधक मध्ये गेले. गैरअर्जदार नंबर एक ने त्याला अगोदरच खरेदी लिहून टाकले. तिथं सहा एकराची खरेदी लिहिली, याची तीन एकराची खरेदी लिहिली.
मौजा दिग्रस येथील शेत सर्वे नंबर बेचाळीस ऑब्लिक दोन चार हेक्टर शहाऐंशी आर जमीन, लाखो रुपयाची जमीन आहे ते, आणि फक्त दीड लाख रुपयामध्ये त्या जमिनीची याने खरेदी करून घेतली. बाईचे सह्या अंगठे करारनामा म्हणून घेऊन घेतले, खरेदी ओके करून टाकली, त्यांच्या नावाने फेरफार उतरले गेले. पण नंतर दुसऱ्या दिवशी गैरअर्जदार नंबर एक यांनी काय हुशारी केली, लगेच दोन दिवसात नाही, अठरा तारखेची खरेदी आणि लगेच सत्तावीस तारखेला दोन तीन दिवसामध्ये हे खरेदी अठरा तारखेची दोन तीन दिवसामध्ये लगेच त्यांनी पैशाची मागणी केली. पैशाची मागणी कशी केली? पैशाची मागणी अशी केली की आपला करारनामा कॅन्सल झाला, करारनामा कॅन्सल झाला आणि त्या करारनाम्याचा कॅन्सल झाल्यामधून त्यांचं म्हणणं काय पडलं, करारनामा कॅन्सल झाला तर की आपल्याला ते पैसे वापस द्यावं लागते, आणि दिलेले दीड लाख रुपये त्या बाईकडून पुन्हा वापस घेतले हो गैरअर्जदार नंबर एक यांनी आणि दोन आणि चार यांनी वापस घेतले. आणि त्या त्या बाईचे म्हणजे ते काहीतरी करारनामा लिहिला, काहीतरी टॅम्प फाडफूड केला असेल आणि त्या बाईला वाटलं आता आपलं शेत झालं मोकळं आपण, अशी फसवणूक त्या बाईची केली. आणि त्याच बाईच्या मालकाच्या नावानं ते प्रेम भवन हॉटेल नावाचं कॉटन मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर शिवाजी चौक मेन चौकातली डबल मजली डबल मजली हॉटेलची खरेदी यांनी खाली प्लॉटची केली. ब्याण्णव बाय अठ्ठ्याऐंशी सीट नंबर बी वगैरे चार ब्याण्णव बाय अठ्ठ्याऐंशी जागा खाली दाखवली आणि खाली खाली प्लॉटची खरेदी करून टाकली हो. तीन लाख बाजारभाव तीन लाख सव्वीस तीस हजार तीन लाख सव्वीस हजाराची खरेदी नोंदली आणि ते खाली प्लॉट डबल मजली आज रोजी डबल मजली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य माझं की म्हणण्या म्हणण्याचा अर्थ नियोजित कट, नियोजित क्राईम दिग्रसमध्ये वाढत आहे. त्यांच्या हिमता कशा का वाढल्या हो? त्यांना शासनाच्या पदाधिकाऱ्याचं पाठबळ असायला पाहिजे का नाही? त्यामुळेच वाढल्या की नाही अशी शंका होते की नाही? दिग्रस शहरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये अशा शंकेला उधाण आलेलं आहे. हलक्या दबक्या आवाजामध्ये त्याची चाहूल लागत आहे की इथं बा पाठबळ भेटत आहे राजकीय लोकांचं, म्हणून क्राईम वाढत आहे. उदाहरण घ्या ना, हे मोरे क्राईम, प्रणित मोरे उद्योगपती, पर परती लायनाचं नाव लायना दादा उद्योगपती. काय दिग्रसमध्ये कारखाने नाही, कंपन्या नाही, फॅक्टऱ्या नाही, उद्योगपती रातोरात झाले. पंजाबराव कृषी विद्यापीठाचं बियाणं आहे का पेरलं उगवलं?
काय चाललं दिग्रस शहरामध्ये? याला जबाबदार शासन प्रशासन आहे. हे क्राईम वाढायचं कारण काय? आमच्या पुनर्वसनच्या खरेद्या नमुना आठ बनवतात सरपंच. हे पुनर्वसन धन धरणग्रस्त लोकांसाठी बसलेलं आहे. सगळे लोक तिथं जाऊन बसले, अतिक्रमण केलं. सरपंच त्या गावाचा सरपंच नमुना आठ बनवून देते. जरासा राहिला सहा महिने की एक एक लाख पन्नास पन्नास हजार एक एक दीड दीड लाख रुपये घेऊन, आणि त्या नमुना आठ नंबरवर पाच पाच सहा सात दहा दहा लाखाचे प्लाटची विक्री करत आहे. त्याच्यामध्ये तो सरपंचाची निम्मी बटाई राहते म्हणतात. काय ते दुय्यम निबंधक नमुना आठवर खरेद्या करते, याला काही दबाव आहे की नाही? दुय्यम निबंधकाला जेलात टाका लागते, ते बी जेलात जायची पाहिजे त्याच्यावर. त्याच्या नावानं लिस्टपट्टा नाही, त्याच्या नावानं धरणाचा लिस्टपट्टा नाही, लिस्टपट्ट्यावाला दुसरा मालक, आणि हे दुय्यम निबंधक नमुना आठवर आम्ही खरेदी करतो म्हणते. अरे बंद करा ना नाटके तुमचे. जेलची हवा दिसेल ना तुम्हाला, जेलची हवा. कायद्यासमोर काही लपत नाही. कायदा कोणाच्या बापाचा दबेल नाहीये. मंत्री जंत्री अंदर पाहिले नाही का आपण? मेरे साथ मंत्री है म्हणणारे हो, कुछ नहीं है किसके साथ. राम रहीम पशी गोदामाने नोटा आहे ना, राम रहीम जेलात आहे ना, नारायण साईं राम रहीम तुमचा आसाराम बापू, आसाराम बापू नारायण साई दोघे बापले का जेलमध्ये आहे ना. त्यांच्यापाशी पैशाची कमी आहे का? मेरे पास पैसा है, पैसा है तो मैं खरीद लेता. अरे कुछ नहीं रे बाबा, खरीदने वाले बहुत गए, बहुत देखे कायदे के सामने. कायदा पाला पाचोळा आहे, कायदा समोर तुम्ही पाला पाचोळा आहे. देवा पुढे माणूस पाला पाचोळाला म्हणतात की नाही? म्हणून राम रहीम ऐकलं असेल तुम्ही, ना आसाराम बापू ऐकलं असेल, संजय दत्त अभियंता, त्याला काय म्हणतात, अभिनेता, जेलात होते ना, कायद्यासमोर जमते का? मंत्री छगन भुजबळ दीड वर्ष जेलात राहिले. दिल्लीचे मुख्यमंत्री कायद्याने अंदर राहिले ना. केजरीवालजी, गृहमंत्री राज्याचे अनिल देशमुख आपले नागपूरवाले, याने ईडी मध्ये जेलात टाकलं ना. याने आपले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री नांदेडचे अशोकराव चव्हाण ईडी जेलात जातं का भाजपमध्ये येतं, जेलात जातं का भाजपमध्ये येते? कायद्याच्या धाकानं सत्ता आहे, पावर आहे, पावर. त्या पावरचं सहकार्य या गुन्हेगारी प्रवृत्तीला भेटत नाही आहे का, अशी शंका कुशंका दिग्रस शहरामध्ये दबक्या आवाजामध्ये ऐकायला येत आहे. यांच्यावर वरिष्ठांनी, वरिष्ठ प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आता मोरेचं क्राईम निघालं नाही का बाहेर? प्रणित भाऊ मोरेचं क्राईम कसं बाहेर निघालं? आमचे संघटित गुन्हेगारी शाखेचे पांढरकवड्याचे अधिकारी जे आहेत तो निष्पन्नपणे निष्पन्नपणे कारवाई करतात, तसे अधिकारी पाहिजेत. त्या अधिकाऱ्याचं का नाव निघतात हो? असे अधिकारी पाहिजे ज्याचं आपलं नाव निघतात. आपले गोरा खैरनार, टी एन शेषन, आपला तो मुंडे, तुकारामजी मुंडे, असे अधिकारी नाव निघतात ना. आपल्या इथं मॅडम आल्या होत्या नगर परिषदच्या शिव माधुरी मडावी मॅडम. अरे असे धाडसी अधिकारी पाहिजे. कायद्याचा उपयोग घ्या, गैरउपयोग घेऊ नका. कायद्याचा फायदा घ्या, गैरफायदा घेऊ नका. गैरफायदा घेसाल, मंत्र्या जंत्राच्या भरोशावर जर कुद्या मारसाल, जेलची हवा खाल्ल्याशिवाय तुम्ही राहसाल नाही. म्हणून हा गुप्ता परिवारा गुप्ता परिवाराला शेवटी, बनीबाईच्या गुप्ता परिवाराला शेवटी न्यायालयात न्याय मागायचं काम पडलं. न्यायालयामध्ये न्याय भेटते, शंभर टक्के न्यायालय न्यायालयामध्ये न्याय भेटते. आम्हाला मला माहित आहे, मला अनुभव आहे. माझ्या या भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधामध्ये केसेस टाकलेल्या न्यायालयात तेरा केसेस आहेत, तेरा केसेस. काय त्याला जॅकिंग ट्रॅक चोरी केला आमच्या इथं. आपल्या आरोग्यधामचे पाच डॉक्टर जमानतीवर बाहेर आहे, पाच डॉक्टर जमानतीवर बाहेर आहे, पाच डॉक्टर आरोग्यधामचे. साखरा प्रकरण तीन कोटी अकरा लाखाचं, सरपंच उपसरपंच दोन ग्रामसेवक जमानतीवर बाहेर आहेत. धानोरा एक्क्याऐंशी लाखाचं प्रकरण धानोरा खुर्द. म्हणण्याचा अर्थ कायदा कोणाला सोडत नाही. गुप्ता परिवाराला न्याय भेटणार आहे, त्याला अर्धा निदान आहे, आजच भेटलेला आहे. न्याय भेटते मित्र न्यायालयामध्ये. न्याय कुठे भेटते? न्यायालयामध्ये. हा जे आरोपी आहेत याच्यात पाच नंबरचे आरोपी आहे आपल्याला सध्या त्याचे नाव राहू द्या जागेवर, तुम्हाला समजून गेलं. दिग्रसवाले फार हुशार आहे आमची जनता. जनता खूपच हुशार आहे हो. जनतेमध्ये एवढी ताकद आहे, ते गल्लीचा आणि दिल्लीचा तक्का बदलू शकते. हाच जनता आहे ते. जनतेने तेवढं सांगा लागत नाही. जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. जसे कर्म करा तसे फळ भेटते. पाय रे देवा मास नशिबात आहे, देव घेव पाहत नाही, अल्लाह गिल्ला कुछ देखता नहीं. तू करेगा तो भरेगा, तू जैसा कर्म करेगा वैसे तेरे को फल मिलेंगे. वो कुछ काम में वो बोलता नाही. लोक काय म्हणते, देवानं बुद्धी दिली असेल त्याला. अरे चंडाळ्या, देव का त्या चोरी करायची बुद्धी देते का रे? देव का त्या मंदिरा मस्जिदमध्ये आगाऊ धंदे करायची बुद्धी देते का रे? देवाला रिकाम पण नाही, देव की बुद्धी देत नाही. तुमचे कर्म करा तसे फळ भेटेल तुम्हाला. जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. गुप्ता परिवाराला न्याय भेटणार आहे मित्र. न्याय मिळ मिळते फक्त न्यायालयामध्ये आणि त्यांना लवकरात लवकर न्याय भेट भेटणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया. धन्यवाद.